रेणुकादेवी माध्यमिक विद्यालय, डिघोळ, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी येथे महाराष्ट्र शासन मानव विकास योजनेअंतर्गत मुलींना मोफत सायकल वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
करणारा पाहिजे आणि त्याला अभ्यास स्वतः केला पाहिजे. पालकांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आणि जर ज्या ज्या वेळेस काही त्यांच्या उणिवा असतील ते त्या उणिवा संस्थेनं कडे कळवणं, मुख्याध्यापकाकडे कळवणं, आमच्या मुलाला शिकवलं नाही किंवा त्याचा अभ्यास झाला नाही, ही सुद्धा जबाबदारी प्रत्येक पालकाची आहे. कारण आज जागरूकता जास्त झाली, मोबाईलचं वेड जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना लागले. आज जन्मलेल्या मुलापासून वयोवृद्ध माणसापर्यंत मोबाईलकडे त्याचं लक्ष आहे. मग मोबाईलमुळे विद्यार्थी अभ्यास
यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री मेत्रे सर, उपाध्यक्ष श्री इंगोळे सर, डिघोळ ईचे उपसरपंच श्री अजय भैया देशमुख, चेअरमन श्री विष्णू शरद भाऊ मुळी, कृषी उत्पन्न बाजार समिती सोनपेठचे संचालक श्री सतीश भाऊ पारेकर, शाळेचे मुख्याध्यापक श्री शिवाजी तळेकर सर, शिक्षक श्री शिंदे सर, श्री चव्हाण सर, श्रीमती जगदेव मॅडम, युवा नेते नागनाथ दादा शिंगाळे, पवनराजे शिंदे, गावातील पालक श्री संजय पवार, श्री ज्ञानोबा शेजूळ, श्री कृष्णा राठोड, श्री विठ्ठल चव्हाण, इब्राहिम बेग, शरद जाधव, विलास जाधव, माणिक भंडारे व शाळेतील शिक्षकेतर कर्मचारी नरसिंग कावळे, श्री शिवाजी बन व ग्रामस्थ तसेच शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.